आज बनवूया गुजराती कढी खिचडी. मऊसर गच्च खिचडी आणि गोड आंबट सुगंधी कढी, वरून तुपाची फोडणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खिचडी बनवण्यासाठी आपल्याला लहान साईजचा तांदूळ घ्यायचा आहे. इथे बासमती तांदळाचा वापर नाही करायचा, तुम्ही कोणत्याही लहान साईजचा तांदूळ इथे वापरू शकतात. आणि हिरवी मुंगाची डाळ, जेवढे आपण इथे तांदूळ घेतलेले आहेत तेवढीच इथे डाळसुद्धा घ्यायची आहे. आता ह्या दोघांना एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हे आपल्याला आता 15 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. जोपर्यंत आपले डाळ आणि तांदूळ भिजतायत तोपर्यंत आपण कढी तयार करून घेऊया. कढी बनवण्यासाठी इथे आंबट दही घ्यायची आहे. तुम्ही दहीऐवजी ताकाचा सुद्धा इथे वापर करू शकतात. ह्याच्यामध्ये बेसन घालायचं, अद्रक हिरवी मिरचीची पेस्ट, चवीप्रमाणे मीठ. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण आपल्याला एकदम स्मूथ करून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळे काय होतं, आपण जेव्हा कढी बनवतो त्यावेळेस दाणे दाणे दिसत नाहीत. हे चांगलं स्मूथ झाल्यावर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि परत चांगलं याला मिक्स करून घ्यायचं. इथे दही आणि बेसन आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे दहीचं मिश्रण आपल्याला या कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथे गॅस चालू करून घ्यायचा आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. जोपर्यंत कढी उकळत नाही तोपर्यंत आपल्याला हे असं मिक्स करत राहायचं आहे. अजून एक तुमच्यासाठी खास टीप, कढीसाठी दही वापरताना फ्रीजमधली वापरू नका, रूम टेम्परेचरवरचीच दही इथे वापरा. इथे कढी आपली उकळायला लागलेली आहे. अजून 2 मिनिटं आपण हिला उकळू देऊया. तुम्हाला कढी किती घट्ट आणि किती पातळ हवे आहे त्या पद्धतीने तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घाला. इथे कढी आपण चांगली उकळून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ घालायचा आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे आता मंद आचेवरती कढी शिजू देऊया. तोपर्यंत साईडला आपण कढीवर टाकण्यासाठी तडका बनवून घेऊ. तडका पॅनमध्ये तूप घालूया. ह्याच्यामध्ये जिरं घालायचं, राई, इथे काही खडे मसाले घेतले, दालचिनी, चक्रफूल आणि लवंग, मेथी दाणे, लाल मिरच्या आणि हिंग, थोडीशी कढीपत्ता घालायचा. आता हा तडका आपल्याला कढीवर टाकून घ्यायचा आहे आणि लगेच झाकण बंद करायचं. झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटांसाठी कढी चांगली शिजवून घ्यायची आहे. इथे आपली 5 मिनिटं झालेली आहेत आणि इथे आपली कढीसुद्धा तयार झालेली आहे. एकदम पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही, जशी खिचडी बरोबर खाण्यासाठी लागते ना, परफेक्ट तशीच बनलेली आहे.
आता ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची. मस्त इथे कढीचा सुवास येतो आहे. आता आपण लगेच खिचडी बनवायला घेऊया. खिचडी बनवण्यासाठी कुकरमध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल, जिरं घालायचं, हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं, थोडीशी हिंग, किसलेलं अद्रक आणि हळद. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. अद्रक आणि हिरवी मिरचीमुळे खिचडीला छान चव येते, म्हणून आपण इथे याचा वापर केलेला आहे. आता जे तांदूळ आपण इथे भिजत ठेवलेले होते ते घालायचे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचे आणि चवीप्रमाणे मीठ आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला खिचडी एकदम मऊ पाहिजे आहे का थोडी घट्ट पाहिजे आहे, या पद्धतीने तुम्ही ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करा. इथे पाण्याला एक उकळ आलेली आहे. आता ह्याच्यावरती कोथिंबीर घालायची आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून ह्याच्या 3 सिट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे कुकरच्या सिट्याही झालेल्या आहेत आणि वाफसुद्धा निघालेली आहे. आता आपण याचं झाकण उघडून घेऊया. मस्त इथे मऊ आपली खिचडी शिजलेली आहे. ही बघा, जशी गुजराती स्टाईलमध्ये बनवली जाते ना तशीच परफेक्ट बनलेली आहे. आता आपण हिला डिशमध्ये काढून घेऊ. इथे आपली गरमागरम खिचडी आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी कढी, मस्त गुजराती बेत बनलेला आहे. तर चला तर मग माझ्या पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आणि गरमागरम खिचडीवर तुपाची मस्त धार. तर कशी वाटली आजची गुजराती कढी आणि खिचडी हे मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.